तर मंडळी, आज आपल्याला विदर्भ स्पेशल चमचमीत आणि झणझणीत अशी मसाला वांग्याची रेसिपी आपण इथं बघणार आहोत. तर नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करत आहे. तर या ठिकाणी मसाला वांगं करण्यासाठी लांब सडक अशी वांगे घेतलीत मी हिरवी. तुम्ही कुठलेही वांगे घेऊ शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते वांग्याचं तुम्ही भाजी बनवू शकता. फक्त छोट्या आकाराची निवडायची, म्हणजे खायला खूप छान लागते आणि दिसायलाही चांगले दिसते. तर काटेरी वांगे आहेत, त्याचे काटे पूर्ण काढून घ्यायचे. हिवाळा म्हटलं तर हिवाळ्यामध्ये भरपूर असे हिरवीगार वांगे बाजारामध्ये मिळतात. तर हे आपल्याला काटे काढून घ्यायचे आहेत. व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे आपल्या वांग्याचे मधोमध 4 भाग करून घ्यायचे आहेत. तर यासाठी करायचे आहेत की आपण हे मिठाच्या पाण्यामध्ये 5 मिनटं होऊ देणार आहेत. त्याने का ते आपल्या वांग्याचा हा कडवटपणा हा कमी होतो. म्हणून मी एका पातेल्यामध्ये 1 तांब्याभर पाणी घेतलं आहे आणि त्यात 1 चमच्याभर मीठ घालून घेतलं आहे. ही वांगी त्यात आपल्याला बुडवून एक 5 मिनटंच मुरू द्यायची आहेत. जेवढे आपले मिठाच्या पाण्यात वांगे राहतील तेवढा आपला कडवटपणा हा कमी कमी होतो. तर या वांग्याला आपण आधी शिजून घेणार आहेत, म्हणजे तेला मिठामध्ये. तर मी कढई गरम करायला ठेवली, त्यात मी फक्त थोडंसंच तेल घालून घेणार आहेत आणि ही वांगी आपल्याला तेला मिठामध्ये शिजून घ्यायची आहेत. आमची आई याच पद्धतीने ही भाजी बनवायची. पूर्वी बघा, जेव्हा आपण कुठलीही भाजी करायची म्हटली तर तेला मिठामध्ये शिजवल्या जाते, म्हणजे भाजी ही पटकन होते आणि वांगे शिजायला अजिबात वेळ लागत नाही. म्हणून मी हे तेल मीठ घेतलं आहे कढईमध्ये आणि थोडंसं तेल आपलं चांगलं कडक झालं की त्यातच आपल्याला मी थोडीशी वांगी घालून घेणार आहेत. म्हणजे याने का ते वांगे आपले पटकन शिजतात आणि भाजी व्हायला वेळ लागत नाही. कुठलीही भाजी असो वांग्याची, मसाला वांगा असो का खारा वांगा असो, याआधी आम्ही पहिले वांगे शिजून घेतो, नंतरच त्याला फोडणी करून घेतो, म्हणजे भाजी पटकन होते. झाकण ठेवल्यामुळे वांगे आपले मऊसूत आपले होतात. तर आपण यामध्ये अर्धा ते 1 ग्लास मी पाणी घालून घेणार आहेत आणि झाकण ठेवणार आहे. एक 5 मिनटं फक्त आपल्याला वांगे तेला मिठात शिजू द्यायचे. मसाला बघूया. तर मसाला ठिकाणी मी 3 ते 4 कांदे घेतले आहेत, 1 चमचाभर हरभरा डाळ घेतलीत, 1 चमचाभर पांढरे तीळ, अद्रक, लसूण, धने, लाल मिरच्या घेतल्या आहेत आणि कोथिंबीर. कोथिंबीर आणि धन्यामुळे काय होते आणि हरभरा डाळमुळे भाजी हा घट्टपणा येतो. पूर्वी बघा घरामध्ये खूप सावटे लोकं राहायचे, तेव्हा भाजीला घट्टपणा येण्यासाठी हरभरा डाळ वापरायची. हरभरा डाळमुळे काय होते, भाजी घट्ट होते आणि अगदी चविष्ट होते. तर कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे ब्राऊन होईपर्यंत. तुम्ही अख्खा कांदा गॅसवर पण ठेवून भाजू शकतात, कांदा आणि खोबरं. तर मी तव्यावरच भाजून घेणार आहेत. तर कांदा पूर्ण ब्राऊन झाला की साईडलाच करून घ्यायचा आहे. त्यावरच मी अद्रक, लसूण आणि खोबरं भाजून घेणार आहेत. छान असं ब्राऊन होईपर्यंत आपल्याला मसाला खरपूस भाजून घ्यायचा आहे. त्यातच मी थोडेसे आता 2 चमच इथं धने घेतलेत. तुम्हाला जर धने घालायचे नसेल तर तुम्ही धना पावडर पण वापरू शकतात, पण धन्यामुळे पण भाजी घट्ट होते आणि टेस्ट खूप चांगली लागते. त्यातच मी 1 चमचावर मी हरभरा डाळ भाजून घेणार आहेत. याने काय ते भाजीला घट्टपणा येतो. पूर्वी एक भाजीला घट्टपणा येण्यासाठी हरभरा डाळाचाच इथं उपयोग करायचे. विदर्भ स्पेशल आहे म्हणून मी याच पद्धतीने ही भाजी दाखवणार आहे तुम्हाला. तर मी लाल मिरच्या घेतल्या 4 ते 5 आणि लाल तिखट पण घेणार आहेत आणि पांढरे तीळसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. पूर्ण मसाला आपल्याला पूर्ण ब्राऊन होईपर्यंत अगदी भाजून घ्यायचा आहे. जेवढा मसाला आपला चांगला भाजेल तेवढं आपली भाजी खायला अगदी चविष्ट लागेल. तर यात मी थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काळ्या याने भाजी घट्ट होते आणि खायलाही चविष्ट लागते. पूर्ण मसाला 1 ते 2 मिनटं मस्त परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे आणि पूर्ण मसाला थंड झाल्यानंतर आपल्याला ताटात काढून घ्यायचा आहे.
तर आपला मसाला पूर्ण भाजून झाला आहे. आपण ताटात त्याला काढून घेऊया. पूर्ण मसाला थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यात बारीक वाटून घ्यायचा आहे. तर मसाला आपला पूर्ण थंड झाला आहे, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊयात. वाटताना मात्र खूप असं बारीक वाटायचं आहे आपल्याला, म्हणजे भाजी अगदी सॉफ्ट आणि प्लेन दिसते, म्हणजे चरबरीत दिसत नाही. त्यात थोडंसं 1 चमच्यावर मीठ घालून घेणार आहेत. मीठ अगदी आपल्याला मी थोडंसंच घालून घेणार, कारण वांगे शिजताना पण मीठ घातलं होतं आणि आत्ता मसाल्यामध्ये पण. मसाला एकदम बारीक वाटून झाला आहे, तर आपला फोडणी करून घ्या. तर तुम्ही कढई गरम करायला ठेवली तोपर्यंत साईडला आपले वांगे पण शिजत चालले असतील, त्यालाही आपण बघून घेऊयात. तर इथं बघू शकतात मस्त आपले वांगे इथं तेलामिठामध्ये शिजले आणि अगदी खायला पण चविष्ट लागतात ते असे शिजून घेतल्यामुळे. आणि भाजी शिजायला पण वेळ लागत नाही, म्हणजे वांगे जे काहीतरी कचवट असतात ना नंतर ना, ते असे शिजवल्यामुळे पूर्ण वांगे आपले शिजून होतात. तर फोडणी करण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल थोडं मी जास्तच घेणार आहे, कारण मसाला वांग्याची भाजी आहे तर तेल थोडं जास्तच घालणार आहेत. ठराविक ज्या भाज्या असतात की त्याला तेल जास्त लागते. तर घरातलेच कोरडे मसाले घेतलेत मी, लाल तिखट घेतले, काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली, थोडीशी हळद घेतली, 1 चमच्याभर गरम मसाला घेतला आहे आणि 1 चमचावर मी तर हळद घेतली, हळद पावडर. मी हळद धणे पण घेतले होते आणि हळद पण घेतली, म्हणजे त्यांनी भाजी घट्ट येते आणि चविष्ट लागते. आणि जो मसाला आपला वाटण वाटलं होतं आपण कांदा खोबऱ्याचं, तो तेलामध्येच मस्त परतून घ्यायचा आहे. जेवढा आपला मसाला तेलात परतेल तेवढं आपली भाजी खायला अगदी चविष्ट लागते आणि पटकन होते. तर तेलामध्ये आपल्याला थोडासा मसाला परतून घ्यायचा आहे. त्यातच मी थोडेसे साईडला ते वांगे शिजून घेतले होते आपण, ते त्यात घालून घ्यायचे आहे मसाल्यामध्ये. त्याने का ते आपल्या वांग्याला हा मसाला पूर्ण एकजीव होतो, खायला अगदी चवदार लागते. म्हणून आपल्याला गरम पाणीच असतं आपल्या ऑलरेडीच वांग्यामध्ये, तेच गरम पाणी आणि तेच वांगे आपल्याला त्यात मसाल्यात घालून घ्यायचे आहेत. काही मिनटंच आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आपल्या वांग्याला पूर्ण मसाला मिक्स होतो आणि एकजीव होतो. त्यात थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आधी आपल्याला झाकण ठेवून देऊ आपण त्यावर, पूर्ण छान वांगे मसाल्यामध्ये मिक्स होतील आणि पूर्ण त्याचा अर्क उतरेल. त्यात पाहू शकता आपले 1 ते 2 मिनटं झालेत, मसाला पण अगदी ग्रेव्ही चांगली आली त्याची. त्यात थोडंसं आपण आता पाणी घालून घेणार आहोत. जे मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी राहिलं होतं म्हणजे होतं, त्यातच थोडंसं पाणी घालून मी त्यात घालून घेतलं. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. त्याआधी आपल्याला झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवल्यामुळे पटकन आपल्या भाजीला तरी सुटते, कारण तेलाचा आपण खूप छान असं वेळ परतू दिला आहे, आता लवकर आपल्या भाजीला तरी सुटेल. तर पाहू शकता मस्त काही मिनटं झालेत आपल्या भाजीला मसाला परतून झाला आहे, तर मस्त तसं तेल सुटलं आहे आणि रंग पण अगदी सुरेख आलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला किती छान तेल सुटलं आहे, तरी पण मस्त आले आहेत. तर यामध्ये आपल्याला घरातल्या व्यक्तीनुसार आपण पाणी घालून घेणार आहे. तुम्हाला जेवढी रस्सा बनवायची असेल तेवढं तुम्ही ते घालू शकतात. तर ही मसाला वांग्याची भाजी आहे, तर थोडीशी रस्साच असते, तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही ते पाणी कमी जास्त घालू शकतात. तर मी तर आमच्या घरातल्या व्यक्तीनुसार थोडंसं पाणी घालून घेतलं आहे. आत्ता जरी पातळ वाटत असली, नंतर ती भाजी थंड झाल्यानंतर घट्टच होते. तर मी इथं 2 ग्लास इथं पाणी घालून घेतलं आहे. वरतून मस्त हिरवी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
भाजीला मस्त अशी उकड द्यायची. जेवढी आपली भाजीला उकड येईल तेवढी आपली भाजी खायला अगदी चविष्ट लागते. तर या ठिकाणी मी मीठ अर्धा चमच घेतलेला आहे, कारण ऑलरेडी आपण मीठ शिजवताना पण घातलं होतं, वांगे शिजवताना आणि मसाल्यामध्ये पण घालून घेतलं होतं, म्हणून मी तर मीठ अगदी थोडंसंच घालून घेणार आहे की जेणेकरून आपली भाजी खारट होणार नाही. तर अगदी भाजीला आपण मस्त एक उकड द्यायची आहे. जेवढी आपली भाजी उकळेल तेवढी आपली भाजी खायला चांगली लागेल. तर पाहू शकता आपल्या भाजीला मस्त अशी उकड आलेली आहेत आणि तरी पण चांगली सुटली आहेत आणि रंग पण अगदी सुरेख आलेला आहे. तर भाजी आपली उकळत चालली आहे तोपर्यंत आणि दिसायला पण चांगली दिसते. ही आहे आमची विदर्भ स्पेशल मसाला वांग्याची भाजी. तर भाजी पूर्ण आपली तयार झालेली आहे. ती पाहू शकता आपली मसाला वांग्याची भाजी इथं तयार झाली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
व्हिडिओ झाला का? काकू आले. काकू.